प्रभाकर सावंत यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेस मध्ये त्यांनी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर आरोप केले या आरोपामध्ये ते असं बोलले की शिंदे सेनेचे पदाधिकारी प्रलोभने दाखवून भारतीय जनता दा पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश घेत आहेस आणि हा प्रकार सावंतवाडी मतदारसंघ आणि तुराळ मालवण मतदारसंघामध्ये घडत आहे आणि त्यामुळे आपले कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यांनी असं पण म्हटलं की दोन्ही जिल्हाध्यक्ष म्हणजे रक्ता सम संपरण यांचे बहिणी हे साहेब आहेत मी त्यांना सांगितो की आमचे गुरु राणेसाहेबच आहेत आणि महायुतीचे नेते सुद्धा साहेबच आहेत त्याच्यामुळे आमचे गुरु कोण आहेत हे आठवण करून देण्याची त्यांना जर नाही त्यांनी असं म्हटलं की मी सीएमला पत्र दिलं की घडच्या आहेत त्या माहितीला योग्य नाही म्हणून आपण पत्र दिलं त्याला सांगू इच्छितो की सीएमला पत्र देण्याची काय गरज नव्हती जर तुम्ही राणेसाहेबांना मानत असाल तर राणेसाहेब महान नेते आहेत ही तक्रार पहिल्यांदा राणेसाहेबांकडे केली पाहिजे होती आणि राणे साहेब त्या वगैरे निर्णय देणार होते कोणाचं चूक कोणाचं बरोबर कोण काय करते थे? तुमी जी ते तुम्ही जे पत्र दिलंय ते माहितीच्या बिघाडासाठी दिलेलं नाही तर येणाऱ्या काळात मंत्री मंत्रीपद आहे ते सन्मान्य केसरकर साहेब किंवा निलेश आणि त्याला मिळेल म्हणून काहीतरी फडणवीस साहेबांकडे काहीतरी एक पत्र देऊन ते भारतीय जनता पार्टी बद्दल बस जे कार्यकर्ते आहेत म्हणजे मी आणि दत्ताचा मन ते काहीतरी उलट सुलट करत हा त्यामुळे हेतू आहे आणि त्यांचा बोलवता धनी हा वेगळा आहे प्रभाकर सावंत देणं काय देणं हे मला असं वाटत नाही की ते स्वतःहून देतील त्यांचा बोलवता धनी वेग आहे असू दे आणि त्यांना त्या पलीकडे जाऊ सांग इच्छितो की त्यांनी असं पण म्हटलंय की आमचे कार्यकर्ते असं म्हणतात की निवडणुका आम्ही स्वबळ करू तुम्ही स्वबळा करा आमची काहीच हरकत नाहीये तुम्ही मार्ग मध्ये मा स्वभावावर निवडणूक लढली दोन्ही सोसायट्या ह्या शिंदे सेनेने काढल्या आणि तिथं तुमचा आम्ही झिरो केला तुमच्या तालुका प्रमुखाला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा पराभव पत्करावा लागला या गोष्टीला आम्ही घाबरत नाही आहे पण राणेसाहेब जो निर्णय देतील नारायण राणेसाहेब जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल मग महायुतीत आम्हाला जर राणेसाहेबांनी सांगितलं तू गप्प बसा तर आम्ही गप्प बसू राणे साहेबांनी सांगितलं युतीत झालं पाहिजे तर युतीत करू राणे साहेब म्हटलं स्वतंत्र आम्ही स्वतंत्र करू हा सर्वोच्च निर्णय राणे साहेब घेतील त्याच्यामुळे आम्ही राणेसाहेबांचे आम्ही शिष्य आहोत राणेसाहेब आमच्यासाठी सर्वस्व आहे आणि माहितीचे सर्वे सर्व हे राणेसाहेब आहेत त्याच्यामुळे सेमना पत्र देण्याऐवजी आणि हे सगळी नाटक करण्याऐवजी कि दीपक बाईंना मंत्रीपद मिळेल मग काहीतरी मिठाचा था खडा टाकावा निलेश राणे मंत्रीपद मिळेल ह्यासाठी यासाठी नाटकांना बोलवतात आणि वेगळ्या त्याच्यामुळे आणि जर तुमचे कार्यकर्ते तुमच्याकडे थांबत नसतील तर ते आमचा काही दोष नाही ते उभाट्याकडे जातील शिंदे जाण्याकडे येतात जर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना सांभाळू शकत नाही तर त्याचा दोष तुम्ही आम्हाला देऊ नका आणि तुम्हाला जर आमचे कार्यकर्ते तुम्ही दुपटीने घेणार म्हणून सांगितलं तुम्ही तिपटी ने घ्या आम्हाला काही फरक पडत नाही आणि तेव्हा ते सुरुवात करा फक्त दीपक बाईंच्या शब्दाला जागून आम्ही गप्पा मतदारसंघामध्ये तुम्ही सुरुवात करा आमची कोणी काही हरकत नाही असं राजकारण जिल्हा प्रमुख म्हणून मी खपवून घेणार नाही आहेत की आज दत्त एक पहिल्यांदा सांगितलं त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडे राहत नाही त्यात आमचा दोष नाही सन्मानिय नेले साहेबांनी आठ वर्ष तिथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम आणि त्यांना त्यांची ओढ आहे आणि कोणतात प्रवेश घेत नाहीये का कोणावर जबरदस्ती करत नाहीयेत की काय करत नाही हे उगाच काही आम्ही कार्यकर्ते एवढे भारतीय जनता पार्टीचे लौसिक आहेत का आमिषे दाखवून शिंदेशे का तुम्ही जिल्हा प्रमुख आहात आम्ही काय म्हणायचं तुमचं ऐकत नाहीच त्यांची काही जणांची इच्छा दीपक केसरकर साहेबांकडे यायची आहे पण केसरकर सांगितलं की मला इथे कोणताही खरा टाकायचा नाहीये त्याच्यामुळे समजू आम्हाला प्रयोज नव्हते शब्दाचा मान राखून मी कोणती नाही पण जर प्रभाकर सावंत नेते असतील तर तरी आम्हाचे मला आम्हाचे कार्यकर्त्यांना विश्वास आहे मी कोणती आमिष दाखवा आमचे कार्यकर्ते आमिषाला बळी पडून येत नाही ते दिलेश रा आणि दीपक बाई चे कट्टर कार्यकर्ते आहेत मात्र दोनच लिहिते मी तुम्ही